जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा तालुक्यात शेतकऱ्याच्या जीवनात अतिशय जिव्हाळ्याचं स्थान राहिलेल्या संत दामाजी सहकारी साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगमच्या माध्यमातून 94 कोटी रुपये कर्ज मंजूर करण्यासाठी शासन दरबारी यशस्वी पाठपुरावा करीत या कारखान्यास ऊर्जितावस्था आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याच्या निमित्ताने विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा कृतज्ञतापर सत्कार सोहळ्याचे व शेतकरी मेळाव्याचे आयोजन शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी कारखाना स्थळावर आयोजित करण्यात आलं होतं. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी धनश्री परिवाराचे नेते शिवाजी काळुंगे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून युवक नेते भगीरथ भालके हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना चेअरमन शिवानंद पाटील यांनी संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या वाटचालीचा आढावा मांडला, तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी NCDC कडून कर्ज मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर करीत मोलाचे सहकार्य केल्याबद्दल आभार मानलेत. यावेळी कारखान्याचे सभासद व संचालक मंडळाच्या वतीनं माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास दामाजी कारखान्याचे व्हाईस चेअरमन तानाजी खरात यांच्यासह संचालक मंडळ तसेच कारखान्याचे माजी चेअरमन तसेच पांडुरंग परिवारातील माजी चेअरमन दिनकर मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, प्राध्यापक सुभाष माने सर, युवक नेते प्रणव परिचारक, राजू गावडे, प्रशांत देशमुख आदी उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलताना पहा काय म्हणाले.
श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरती या ठिकाणी हा कृतज्ञ सोहळा, या सोहळ्याचे नेते आदरणीय आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, जिल्ह्याचे आदरणीय नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक मालक, युवा नेते, या तालुक्याचे युवक नेते आदरणीय भगीरथदादा बालके, मंचावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे एक ज्येष्ठ नेते आदरणीय काळुंगे सर, या ठिकाणी मंगळवेढा तालुका रतनचंद शहा बँकेचे व्हाईस चेअरमन रामभाऊजी वाकडे, जिजामाता पतसंस्थेचे चेअरमन या कारखान्याचे मार्गदर्शक आदरणीय रामकृष्ण मामा नागणे, दुसरे मार्गदर्शक आदरणीय या कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन रामभाऊजी वाकडे, या कारखान्याचे माजी चेअरमन शशिकांतजी बुगडे साहेब, मंचावर उपस्थित असलेले दुसरे मार्गदर्शक आदरणीय यादप्पा सावकर माळी, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर भाऊ मोरे, मंचावर उपस्थित असलेले माजी पंचायत समिती पंढरपूरचे माने सर, मंचावर पंढरपूर अर्बन बँकेचे माजी चेअरमन मुळे साहेब, या ठिकाणी थोडं पाऊस असल्यामुळं मी सगळ्यांची नावं घेणार नाही. या ठिकाणी युवा नेते प्रणव परिचारक मालक, या ठिकाणी थोडंसं पावसामुळं मी सगळ्याला विनंती करतो की कुणाचे नावं थोडी राहिली असली तरी माफ करावं. या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व पदाधिकारी, मान्यवर, मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, तालुक्यातून आलेले सर्व सरपंच, चेअरमन, सर्व मान्यवर, शेतकरी, सभासद, या कारखान्याचे व्हाईस चेअरमन तानाजीभाऊ खरात, सर्व संचालक मंडळ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी, ज्यांनी आताच परिसंवाद मांडला ते मानेसाहेब, या ठिकाणी तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर आणि शेतकरी बंधू आणि पत्रकार बंधू आणि भगिनीनो, जरा या ठिकाणी एक आनंदाचा सोहळा आज या श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्यावर संपन्न होत आहे. या ठिकाणी या कारखान्याचे निर्माते कैलासवासी मारवाडी वकील कैलासवासी शिडजे आणि काका यांच्या नेतृत्वाखाली 30 वर्षापूर्वी हा कारखाना उभारला. या कारखान्याची निर्मिती या दुष्काळी तालुक्यासाठी आज मान्यवरांनी उभी केली आणि तो कारखाना गेली 30 वर्षापासून आज आपल्या मंगळवेढ्याच्या सभासदांचं एक सहकाराचं मंदिर या ठिकाणी उभारलं.
वकील साहेबाचा कार्यकाल आपण डोळ्यानं सर्वांनी पाहिलेला आहे. 15-20 वर्ष वकील साहेबांनी या कारखान्याचं नेतृत्व केलं, शिडजींनी नेतृत्व केलं आणि चांगल्या पद्धतीनं ही कारखानदारी त्यांनी चालवून दाखवली. काम करत असताना मध्यंतरी कारखाना अडचणीत आला. त्या ठिकाणी या कारखान्यावर प्रशासक असताना देखील कारखान्याची निवडणूक झाली आणि कैलासवासी चरणू काका यांच्या नेतृत्वाखाली पॅनल आलं. त्या ठिकाणी रामभाऊ वाकडे व्हाईस चेअरमन होते, मी संचालक होतो, अनेक मान्यवर संचालक आहेत त्यातले. या ठिकाणी अडचणीत असणारा हा कारखाना चालवण्यासाठी त्या काळामध्ये आदरणीय मोठ्या मालकाने मदत केली आणि ज्या ज्या वेळेला दामाजी अडचणीत आला त्या वेळेला चालवण्याची ताकद देण्याची भूमिका परिचारक कुटुंबाने त्या ठिकाणी घेतली आणि त्या काळामध्ये कारखाना चालवत असताना अडचणीतून बाहेर काढला. 5 वर्ष चांगला कार्यकाल केला आणि आपल्या तालुक्यातल्या पुन्हा सभासदांनी कैलासवासी भारत नाना भालके यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ या ठिकाणी काम करण्याला संधी दिली. त्यांच्याही कार्यकालामध्ये इथं काळुंगे सर चेअरमन आहेत, बुगडे सावकार चेअरमन आहेत, नंदू दादा चेअरमन आहेत. यांनी देखील भालके नानांच्या नेतृत्वाखाली उत्कृष्टपणानं हा कारखाना चालवला आणि चालवत असताना त्या ठिकाणी त्यांचा कार्यकाल संपत असताना जवळजवळ 3,60,000 पोती साखर आणि 15-16 हजार टन मोलॅसेस शिल्लक असताना या तालुक्यातल्या जनतेने एक निर्णय घेतला आणि नवीन संचालक मंडळ त्या ठिकाणी त्यांचा कार्यकाल संपल्यावर बदलून दिलं. आपण मागचा 5 वर्षाचा इतिहास पुन्हा सांगायची वारंवार वेळ येत येऊ नये. या ठिकाणी मागच्या चेअरमन आणि संचालक मंडळाने या कारखान्याचा कारभार करत असताना आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. दामाजी 25-30 कोटी फक्त कर्ज होतं, परंतु मागच्या 5-6 वर्षाच्या कार्यकालामध्ये या कारखान्यावर 200 कोटीचा कर्जाचा बोजा उभारला आणि दामाजी अडचणीत आला. त्यावेळेला या ठिकाणी पुन्हा निवडणूक घातली आणि तालुक्यातल्या जनतेचा विचार बदलला. या ठिकाणी या तालुक्यातले 2-2.5 हजार सभासद कमी केले, त्या ठिकाणी 2-2.5 हजार सभासद वाढवले. अशा परिस्थितीत देखील या ठिकाणी आदरणीय प्रशांत मालक असतील, आदरणीय भगीरथ दादा भालके असतील, आदरणीय काळुंगे सर असतील, रामकृष्ण मामा असतील, अनेक तालुक्यातले नेते मंडळी एकत्र आले आणि सांगितलं हा कारखाना दामाजी सभासदाचा राहिला पाहिजे आणि वाचला पाहिजे, यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ही भूमिका मालकाने आणि भगीरथ दादाने मांडली आणि त्या ठिकाणी आपल्याला काम करण्याची संधी आमच्या संचालक मंडळाला, मी असेल, तानाजी भाऊ असतील, संचालक मंडळ असेल, यांना काम करण्याची संधी या ठिकाणी दिली. फक्त खात्यावर 3 लाख रुपये होते. अशा परिस्थितीत देखील हा कारखाना काळुंगे सर असतील, रामकृष्ण मामा असतील, शिडजी असतील यांनी आधार दिला आणि हा कारखाना फक्त 3 लाख रुपयेवर गेल्या 2 सीझन पार केले. आज सभासदाला 2 सीझनचं जे FRP पेक्षा 350 रुपये जादा दर देण्याचं भूमिका या संचालक मंडळाने घेतली. 2700 रुपये, 2701 रुपये दर, इथेनॉल नाही, डिस्लरी नाही, कोजन नाही, काही नसताना देखील या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं कारखाना या मान्यवरांच्या मालकाच्या भगीरथ दादा असतील यांच्या नेतृत्वाखाली हा व्यवस्थितपणानं या ठिकाणी आपण चालवून दाखवला. आणि तोडणी वाहतूक असेल, या ठिकाणी असणारे कामगार बंधू असतील, मालक मी आवर्जून कामगारांचं कौतुक करतो. या ठिकाणी 2 सीझनमध्ये या ठिकाणी असणारी कारखाने उत्कृष्टपणानं त्यांनी काम करून या ठिकाणी मदत केली आणि चालवून दाखवली. या ठिकाणी काम करत असताना त्यांचा देखील पगार वेळेवर देण्याची भूमिका या संचालक मंडळाने घेतली आणि अशा पद्धतीनं हा कार्यकाल सुरू झाला. आणि मध्यंतरी अडचणीत असणारा कारखाना बाहेर काढण्यासाठी आमचं संचालक मंडळ मालकाकडे सातत्यानं आम्ही पाठपुरावा करायचो, काळुंगे सरांच्याकडे पाठपुरावा करायचो. मालक पतसंस्थेच्या कर्जावर हा कारखाना बाहेर निघणार नाही, याला आर्थिक मदतीची गरज आहे. या वेळेला मालकानं सांगितलं, आम्ही NCDC म्हणून केंद्र शासनाची योजना आहे, त्या ठिकाणी या कारखान्याला मदत करण्याची भूमिका मालक घ्यावं लागेल म्हणून आम्ही संचालक मंडळाने आग्रह धरला आणि मालकानं त्या ठिकाणी आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील यांच्याकडे पाठपुरावा केला आणि 94 कोटी कर्ज या कारखान्याला 9% व्याजदराने 8 वर्षाच्या परतफेडीवर उपलब्ध करून देण्याबद्दल जी भूमिका घेतली ही कारखानदारी मला आवर्जून मालकाचा उल्लेख करायचा आहे. या ठिकाणी आपण गावगाड्यात बघतो, स्वतःच्या एखादी पिठाची चक्की शेजारी असेल तर दुसरी चक्की चालू असताना ती कशी बंद पडल याकडे आपण पाहिलं जातं. आज मालकाचा स्वतःचा कारखाना युटोपियन खाजगी कारखाना या तालुक्यामध्ये आहे, परंतु हा दामाजी चालला पाहिजे हे उद्दिष्ट त्यांच्या समोर सभासदाचं मंदिर आहे आणि हे चाललं पाहिजे ही भूमिका मालकांनी त्या ठिकाणी घेतली आणि मालकांनी मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली. आज 94 कोटी रुपये कर्ज त्या ठिकाणी दिले. अनेक मालक बळीराजा पतसंस्था म्हणून आहे, गेली 8-10 वर्ष जवळजवळ 198 शेतकऱ्यांच्या उतार्यावर बोजे चढले होते, त्यांचं देखील देणं देण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली. या ठिकाणी कामगारांचा फंडाची रक्कम 6 कोटी 20 लाख रुपये, 32 महिन्याचा फंड मागच्या कार्यकालामधला देय रक्कम प्रलंबित होती, ती देखील रविवारी असताना देखील भरण्याची भूमिका या संचालक मंडळाने घेतली. या ठिकाणी काम करत असताना मालक अजून अडचणी आहेत, त्या ठिकाणी आम्ही थोड्या अपेक्षा कमी केल्या, त्या ठिकाणी वाढवल्या असत्या तर अजून मार्ग सगळ्यांचा सुकर झाला असता. परंतु कामगारांचा देखील प्रश्न आहे, त्या ठिकाणी असणारा 32 महिन्याचा पगार आहे, त्या ठिकाणी रिटायर झालेल्या कामगारांचा विषय आहे, ती देखील निश्चितपणानं या नेतृत्वाखाली आम्ही सोडवण्याचा या ठिकाणी निश्चित 100% प्रयत्न करू. काम करत असताना या ठिकाणी काटकसर करण्याची भूमिका या संचालक मंडळाने घेतली आणि हा कारखानदारी चालवली. कामगारांच्या बाबतीत आम्ही कठोर निर्णय घेतले, त्या ठिकाणी शिस्तीचं काम करण्याची भूमिका घेतली. त्यांना महागाई भत्ता, त्यांना मिळणारी वाढ देखील आम्ही थांबवली होती, परंतु उद्याच्या 1 तारखेपासून येणारी वाढ देण्याची भूमिका ही संचालक मंडळ घेईल या निमित्तानं मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी पाऊस आहे, वेळ कमी आहे, परंतु पुन्हा एकदा या मान्यवरांचं सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये हा कारखाना निश्चितपणानं एक चांगल्या वकील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं चालला, काकांच्या पद्धतीत चालला, त्याच्याही पुढे जाऊन निश्चितपणानं चालवण्याची भूमिका हे संचालक मंडळ घेईल. या ठिकाणी मालक हा 2500चा प्लांट आहे. या संचालक मंडळाचा उद्दिष्ट आहे की येणाऱ्या सीझनमध्ये हा 5000 कॅपॅसिटीचा प्लांट झाला पाहिजे आणि डिस्लरी उभारली पाहिजे, हा मानस या संचालक मंडळाचा आहे. त्याला देखील आपण आर्थिक मदत करण्याचे मानस आपण ठेवली पाहिजे आणि आम्हाला मदत करून दिली पाहिजे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. वेळ फार घेत नाही आणि मनापासून आपण स्टेजवर आलेल्या सर्व मान्यवरांचं नाव राहिल्याबद्दल माफ करा आणि सर्वांचं मनापासून मी स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.